अरे कष्ट केल्या बिगर माणसाला भाकर भेटत नाही. माणूस कष्ट करतोय म्हणून तर त्याला मानपान असतंय. जेव्हा मी गावात फिरायला जाते तेव्हा मला माणसं वाकू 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 नमस्कार करतेत. अरे माझी माव ती माझी काहीच किंमत करीत नाही. मी जेव्हा गावात जाते तेव्हा माणसं सटा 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 बाजूला होतेत. का? कारण कष्ट, आपण कष्ट करीत असतात, ती लोक बघत असतात, म्हणून आपल्याला एवढा मानपान असतंय. जर तुला आयुष्यात मोठं व्हायचं असेल तर तुला माझं म्हणणं ऐकावं लागन. समजलं का तुला? खरं सांग, समजलं का नाही तुला? खोटं सांगू नको. अय काय झालं ना तुम्हाला तसले दात पडके दात काढायला?
ए माणसे, तू इडी बिडी आहेच का? त्या झाडाला समजून सांगायला लागली तर तुला किती बी समजून सांग, त्या झाडाला काहीच कळणार नाही.
अरे विनायक, झाडाची मालकीण म्हणजे ती बी झाड झाली की. अय अरे गप्पा, माझं झाड तरी दुसऱ्यांच्या कामाला येतंय, पण तुम्ही गावावर उतरून टाकल्यावरच बोंबलत फिरता गावात.
अरे विवेक, काय म्हणली ग ती?
अरे विनायक दादा, ती तुला कुत्र म्हणली.
ए कुत्र कुणाला म्हणलीस ग तू?
अरे तुला कुत्र म्हणलं, चुकलं माझं. तू ना दुष्काळातला बुकुड आहे बुकुड.
ए विवेक, चल आपण जाऊ, ह्या येड्या माणसाच्या कुठं नादी लागायला आपण.
हो चल विनायक दादा.
चल.
जा जा, मी या झाडाचा मोका घेऊ नाही तर काय घेऊ, ही माझं झाड आहे.
मुडदा गाळला ह्या गावच्या पोराचा, तर गाव सोडतेत आणि माझ्याच घरावर येऊन मुततेत. आज तर ह्यांचं एखाद्याचं पियाकडच मोडतीये.
आहा, आता कसं झाड उबदार येतंय, आता ह्याला लाल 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 फुलंच फुलं येते तर.
त्यांचं तर अबो माणसे, अगं माणसे काय करायलीस? पाणी टाकायलीस काय?
हा मग तुला काय वाटलं मी काय करायले?
अगं मला वाटलं गावातले लेकरं येऊन आपल्या घरावरच मुतायले काय की.
अगं एवढं मोठं घर वल्ल करूस तर तू काय करतीस?
मी बघत बसते.
काय?
ती ग गावातले लेकरं कावा माझ्या कचाट्यात येते ती बघत आहे मी. समजलं का आता? समजलं?
हो समजलं समजलं.
चल मग घरात.
अगं माऊ चल मग घरात, चल मग घरात म्हणून म्हणून घरात नेऊन सगळं घर सारवायला लावतीस मला तू. घर सारवू सारवू माझं सगळं अवसर निघून गेलं.
<laughs> काय माणसे, तुझ्यात तर अवसनच नाही राहिलं. ती कसं झालंय, वारं येतं भटकून आणि तू पडती बतकन.
तुझ्यामुळे झालंय सगळं. एका काळी काय वजन होतं माझं, असे 10-10 कळशा उचलायचे आणि आता मला एक सुद्धा कळशी उचलायला गेल्या. मी जनावरावानी काम करते आणि तू माझं काडीचं सुद्धा काम करू लागत नाही.
काय मदत करीत नाही मी तुझी?
काय मदत करतीस बाडी तू सांग बरं.
माणसे, मी काय तुझी मदत करू सांग बरं मला.
धर ही कळशी आणि ह्या झाडाला पाणी टाक.
ही कसं झालंय माणसे तुझं सांगू का? माझं झालंय मला जड आणि शेजारीन म्हणती माझं बाळात पण कर. अगं ही लेकराचे काम आहे तर तूच टाक झाडाला पाणी कळशीन.
आता कसं काढून घेतलंस बरं अंग? मला माहितीच होतं मग तू काय मला काडीचं काम करू लागणार नाहीस. अरे किती वेळ सांगू तुम्हाला माझ्याकडे बघू नका म्हणून, तुम्हाला किती वेळ सांगायचं ना? हा?
ए माणसे, त्या झाडाला कशाला भांडायली?
बघ की बाबा, आज माझी सुट्टी आहे म्हणलं तरी पण झाड माझ्याकडेच बघायला लागलेत पाणी टाक म्हणून.
सारं गाव बोंबलतंय, झाड मानसीला बोलतंय.
कळशी तू आडवं पडीन भाड्या तुला.
अगं अगं मी प्रेमानं म्हणलं, मी तर गाववाल्याला बोलत होतो. मानसीचा बघा किती प्रेम आहे झाडांवर.
लय कटाळून गेले विनायक. ही सकाळ सकाळ उठायचं, ही कळशी घ्यायची, ह्या कळशीत पाणी भरायचं, ह्या कळशीतलं पाणी ह्या झाडांना घालायचं. ही कळशी, ती पाणी, माझी माव आणि ही झाड. लय कंटाळा आलाय विनायक.
अगं माणसे, याला तर म्हणते संसार आणि परपंचा.
अरे ही असला परपंच कुठून आलाय?
अगं माणसे, असं वैतागून काय होणार आहे?
तुला काय लागतंय असलं बोलायला? तू एकटा सुटलेला संध्याची संध्या सांड. अरे लय कटकट असती रे घरातल्या माणसाची बाबा.
त्याच्यावर काय ते तोड काढावं लागतंय ग.
आता काय तोड काढू?
माणसे, इकडं आण तुझा कान. कळालं का?
हो कळालं, उद्याच्याला येते रे मी विनायक.
हा येऊ द्या.
येते.
A few moments later.
वाढ ग माऊ पटकून मला वाढ, वाढ ग माऊ पटकून मला वाढ.
काय माणसे?
आग मला जेवायला वाढ ग, म्हणजे मी पटकून तुकडा मोडते भाकरीचा.
अगं मग तुला वाढूस तर बी दम आहे का नाही का माणसे? की तुझं कसं आहे ना, आज लगेन की लगेच उद्या लेकरं खेळायला पाहिजे असं काम आहे बघ तुझं माणसे. लयच घाई गडबड करतीचा. पण माणसे, एवढ्या गडबडीने तुला जायचंय कुठं?
देवळात जायचं मला, देवळात.
देवळात? घरच्या देवाला तू कधी हात लावित नाहीस आणि आज अचानक देवळात?
तसं नाही ग माऊ, आज देवळाच्या माग आपलं देवळाच्या मध्ये कीर्तन आहे, मी आज कीर्तनाला चालले या.
अरे वा वा, मग तर लयच भारी की माणसे. जाऊ मग आपण दोघी मिळून आज कीर्तनाला.
नग नग माऊ, तुला नग.
का ग माणसे?
अगं माऊ, त्या कीर्तनावाल्याला काळ्या बायाची सावली जमत नाही. लय कडक आहे ती, तिथं काळ्या बायाला प्रवेशच नाही.
अगं मग माणसे, मी असं करते की मी लांब उभा राहून बघते.
अगं माऊ, लांब उभं राहून कीर्तन बघितलं मला कसं वाटन ग? एक तर तू काळीची काळी आणि वरून लांब उभा राहून तू कीर्तन बघणार, मला काहीही चांगलं वाटणार नाही माऊ.
अगं माणसे, मग तूच उभा राहा की माझ्यासोबत कीर्तन ऐकायला.
अगं माऊ, ती कसं आहे तुला सांगू का? ती विनायक आहे का विनायक, ती मला म्हणलाय तू कीर्तन करणाऱ्या माणसाच्या बाजूला उभा राहा, म्हणून माऊ मला दुसरा काही पर्यायच नाही, म्हणून मला कीर्तन करणाऱ्या माणसापाशीच उभं राहावं लागल. ए माऊ, मला लय उशीर व्हायला, चालले मी.
काय पण ह्यालाच म्हणते तर रोज घालते शिव्या आणि एकादशीला गाते ओव्या. ह्या काळ्या माणसीच्या पांढरे चाळे कसे काय चालू झाले तर बघतेच मी आज हिचं कस काय ती.
ए माऊ, तू कुठे येलीस माझ्या माग माग?
मी पाणी आणाय चालले माणसे झाडाला, तुझा कीर्तनाला मी पाणी आणून टाकते झाडाला कळशी कळशीनं.
हो.
माझ्या लाडक्या झाडानो, ही करामती मानसी कुठल्या कीर्तनाला चालली ती मी बघून येते. तुम्ही जरा आपल्या घरादाराकडे लक्ष ठेवा.
ही सुट्टा. ओय, आली आली माणसे आली.
ए माणसे, एवढा उशीर का केला यायला?
अरे मावच्या तावडीतून यायचं म्हणल्यावर काय सोपं आहे का?
बरं बरं, चला खेळू मग.
हो हो.
सांगा.
हा, ही कसलं कीर्तन आहे मानसीचं?
आज दिवसभर कीर्तन आपलं, आज दिवसभर मी कळस खेळत बसणार हाया. कळशीनं पाणी आणू आणू कंबर माझी वाळून गेली.
आता कशी मानसी हुशार झाली बघा. तुझ्या डोक्यात घातली कळशी तुझ्या भावाने. हे आहे का तुझं कीर्तन?
ए, पळा इथून.
हा, हा.